अंडज किंवा श्वेतज, चार वर्णामध्ये जीव खाणी वर्णिलेली आहे. कुठल्याही खाणीमध्ये त्याचा जन्म होऊ द्या, पण त्या खाणीमध्ये त्याला काम सोडून जगता येत नाही. म्हणजे काम हा त्याच्याशी निगडीत आहे. पण योग असा होता, इंद्रदेवाला मात्र चिंता वाटली आणि इंद्रदेवाने त्या महर्षी नारदाची तपश्चर्या भंग करण्याचा प्रयत्न करत असताना कामदेवाला बोलावून घेतलं आणि त्या कामदेवाला सांगू लागले, हे त्रिकुटानंद, कामदेव म्हणू लागले, आज्ञा देवा, का बोलवलं मला, काय प्रयोजन आहे तुमचं? आणि त्यावेळेस मात्र इंद्रदेवानी त्या कामदेवाला सांगितलं की आता हिमालय रम्य हिमालयाच्या परिसरामध्ये देवनदी नावाच्या तीर्थक्षेत्रामध्ये गंगा वाहत आहे आणि तिच्या काठावरती एका सुंदर गुफेमध्ये महर्षी ब्रह्मपुत्र नारद तपश्चर्या करत आहेत. त्यांची तपश्चर्या भंग करणं हे तुमचं काम आहे. बघा बरं का, ज्या ज्या वेळी अशी विघ्ने येतात ना त्या त्यावेळी समजायचं की भक्ती मार्गामध्ये अडचण निर्माण होते, तेव्हा समजायचं की हा प्रताप सगळा कामाचा आहे. महर्षी नारदाची तपश्चर्या भंग करण्यासाठी तात्काळ त्या इंद्रदेवाची आज्ञा घेतली आणि वसंत बहर सोबत घेतला आणि कामदेव मात्र त्या सुंदर गुफेच्या हिमालयाच्या परिसरामध्ये येथे झाले. आणि योग अनेक प्रकारची त्या ठिकाणी मोही टाकण्याचा प्रयत्न महर कामदेव त्या महर्षी नारदावर करू लागले. पण गंमत अशी आहे, महर्षी नारदांनी एकदा मनाचा निश्चय केला होता. जीवन जगत असताना परमात्माचं सूत्र असं आहे की जोपर्यंत मन निश्चय करत नाही तोपर्यंत परमात्मा सिद्धीला जात नाही. आणि त्या महर्षी नारदांनी आपल्या मनाचा निश्चय केला आणि ते सुंदर अशा प्रकारचं अधिष्ठान मांडलं. पण एक मात्र असं होत होतं, पक्षी मोर एकमेकाला साथ घालीत होते, कोकिळा एकमेकाला सुंदर त्या ठिकाणी त्या वृक्षवेलीच्या सानिध्यामध्ये पोपट मैनेला दोन शब्दामध्ये संभाषण करत होता. मोर एकमेकाला सानिध्यामध्ये एकमेकांना गोष्टी करत होते. पण एवढा विषय असताना सुद्धा त्या प्रकारे कसल्याही प्रकारची कामाची मोहिनी त्या महर्षी नारदाच्या नामापुढे चालत नव्हती. गंमत अशी झाली, कामदेवाने पुन्हा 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 त्या कामाचा वापर केला, पण ब्रह्मदेवावर कसल्याही प्रकारचा त्याच्यावर मात्र पडदाफाश झाला नाही. आणि पाहता पाहता महर्षी नारदाची तपश्चर्या सफल झाली. महर्षी नारदाची तपश्चर्या सफल झाल्यामुळं महर्षी नारदाला कळून चुकलं, उघड डोळे उघडले, समोर पाहिलं तर कामदेवाचं सर्व हे काम किंकर अशा प्रकारचं वातावरण चालू होतं. पक्षी नाही का, कीटक, कोकिळा, या सर्व गोष्टी त्या ठिकाणी घडत होत्या. आणि महर्षी नारदाच्या ध्यानात आलं की ह्या प्रताप जर कोणी केला असेल तर तो कामाने केलाय, कामदेवाने केलाय. आणि नको ती गोष्ट साध्य झाल्यावर माणसाला अहंकार लगेच जागा होतो. जागा झाल्यानंतर नारद महर्षी ताटकळत उठले आणि मनामध्ये एक विलक्षण आनंद झाला की मी कामावर विजय प्राप्त केला, मी कामावर विजय प्राप्त केला, मी कामावर विजय प्राप्त केला. सगळं काही विश्वामध्ये जिंकता येतं, पण काम कोणाला जिंकता येत नाही. काम हे महा परमार्थातलं असं सूत्र आहे, काम हे महाबाधक आहे. त्या त्रिकुट मंडळानं त्या कामदेवाचा मात्र नाविलाज झाला आणि तो नाराज होऊन किंवा नैराश्य होऊन त्या इंद्रदेवाकडे गेला. देवाला सांगितलं, देवा मी विजय प्राप्त करू शकलो नाही, का ही प्रक्रिया नारदावर चालली नाही. नारदाची तपश्चर्या सफल झाली आणि मग मात्र नारदाला विलक्षण आनंद झाला. नारद त्या नामाच्या साधनेचे फलप्राप्ती झाली म्हणून गर्वाने जिथे कैलास पर्वतावरती तो भगवान परमात्मा विराजमान होता त्या ठिकाणी गेले आणि त्या देवाला सांगू लागले. देव ध्यानस्थ बसलेले होते, नारदाला कळत नव्हतं. देव ध्यानस्थ बसले असताना नारद म्हणू लागले, देवा.